Tikatna. लेखक Abhaysinh Jadhav. भाग तिसरा. पा पा. हॉस्पिटलच्या त्या खोलीमध्ये साबळेचं सगळं लक्ष चंदूच्या ओठांवर होतं. आवाज अगदी अस्पष्ट येत असला तरी ओठांच्या हालचालींवरून तो काय म्हणतोय हे व्यवस्थित कळत होतं. पा र. चंदूचा जीव आता डोळ्यात गोळा झाला. त्याच्या मानेच्या शिऱ्या तटतटल्या. पारधी पारधी म्हणायलेत आप्पा. अविनाश ओरडला आणि साबळे दचकला. काय म्हणलं मी साहेब तुम्हाला? आप्पा एकाला जित्ता सोडणार नाही त्यांच्या आईचा. तुम्ही तेवढं बरं व्हा आप्पा. चंदूचा म्हणजे आपल्या बापाचा लोळा पडलेला हात हातात घेऊन अविनाश रडू लागला. साबळे गोंधळला. त्यानं परत चंदूच्या चेहऱ्याकडे बघितलं तर त्याचे डोळे आता मिटले होते. त्यानं अविनाशच्या पाठीवर थोपटलं आणि तो बाहेर पडला. त्याच्या डोक्यात घोळत होतं पा र धी, पारधी पारधी. त्यानं लगेच इन्स्पेक्टर तांदळेंना फोन करून हे कळवलं. रात्री घरी आल्यावर गादीवर पडल्या पडल्या त्याच्या डोक्यात एवढंच फिरत होतं. पारधीच म्हणाला का विक्टीम का आणखीन काही? त्याला नेमकं काय सांगायचं होतं? पिठाच्या गिरणीचा पट्टा फिरावा तसं त्याच्या डोक्यात गोष्टी फिरत होत्या. दिवसभर मरणाचा दमला असला तरी झोप त्याला काही केल्या येत नव्हती. डोळे मिटले की राहून राहून तेच आठवत होतं. जामवाडीच्या ओढ्याच्या काठावर स्मशान होतं. ओढ्याच्या पल्याडच्या बाजूला जंगल होतं. अगदी उद्यावर पौर्णिमा आल्यानं दुधाळा चंद्रप्रकाश सांडला होता. स्मशानात चंदूचं प्रेत सरणावर ठेवून नाही म्हटलं तरी 2-1 तास झाले होते. भाऊ भाऊ, ओ अविभाऊ. एका दगडावर नखं खात बसलेल्या अविनाशला सत्यानं हाक दिली तसा अविनाश भानावर आला. अहो अर्ध्या पाऊन घंट्यात उजाडल आता, लोक उभ्या उभ्या पेंगायला लागलीत. सत्या म्हणाला. मग? कपाळावर आठ्या चढवत अविनाशनं विचारलं आणि सगळ्यांना ऐकू जाईल अशा आवाजात तो बोलला, अरे आप्पांमुळं तुमच्या पोटात 2 टायमाला अन्न गेलंय ना. कधी नवी त्या अंगावर धड कापड आलीत आणि चिता पेटोच तो दम निघा ना तुम्हाला. माणूस गेलं नाही तोवर पलटली आई घाली सगळी. झोपा आल्या असतील तर जावा घरला. त्याच्या आवाजानं गुरुवाच्या खांद्यावर मान टेकून पेंगणाऱ्या दत्ता सुताराला खाटकन जाग आली. आला का रे ते?
Sample complete. Ready to continue?